नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड संबंधी एक महत्त्वाची बातमी आलेली आहे, एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर ती काय आहे? आता रेशन कार्डवरती म्हणजे रेशन कार्डमध्ये ज्या ज्या तुमच्या सदस्यांची नावं आहेत त्या सर्वांची तुम्हाला आता केवायसी करून घ्यावी लागेल. आता ही केवायसी जर तुम्ही नाही केली तर तुम्हाला रेशन कार्डवरती रेशन मिळणार नाही, म्हणजे धान्य मिळणार नाही आहे. त्यामुळे प्रत्येक सदस्याची केवायसी करणे आता कंपल्सरी आहे, म्हणजे ती तुम्हाला आवश्यक आहे. आता ही केवायसी तुम्हाला कशी करायची आहे? ही केवायसी तुम्हाला तुमच्या गावातील किंवा शहरातील जे रेशन कार्डचं दुकान आहे त्या दुकानावर जाऊन बायोमेट्रिक पद्धतीने ही केवायसी करायची आहे. बायोमेट्रिक पद्धतीने म्हणजेच काय, की तुम्ही तुमच्या प्रत्येक कुटुंबातील सदस्याला तुम्ही दुकानावर घेऊन जाणार आणि तिथे मग त्यांचा आधार कार्ड आणि त्यांचं थंब इम्प्रेशन घेऊन ही केवायसी केली जाणार आहे. आता दुकानदार ही केवायसी कशी करतील ते बघूयात. आता दुकानदाराकडील जी मशीन आहे ती मशीन चालू केल्यानंतर त्यांना तिथे बेनिफिशियरी डिटेल्सचा एक पर्याय दिसेल. तर त्या पर्यायावर क्लिक केल्यानंतर एक स्क्रीन येईल. आता या स्क्रीनवर त्यांना रेशन कार्डचा नंबर किंवा आधार नंबर टाकायचा आहे. आता समजा रेशन कार्डचा जो 12 अंकी नंबर आहे तो त्यांनी तिथे टाकल्यानंतर खाली एक गेट डिटेल्सचं बटन आहे, तिथे त्यांना क्लिक करायचं आहे. यानंतर आता गेट डिटेल्सवर क्लिक केल्यानंतर रेशन कार्डमध्ये ज्या ज्या सदस्यांची नावं आहेत त्या सगळ्यांची डिटेल्स तुम्हाला या स्क्रीनवर दिसतील. आता ऑलरेडी केवायसी झाली नसल्यामुळे इथे तुम्हाला not verified हे लिहून आलेलं आहे. आता प्रत्येकाची तुम्हाला केवायसी करायची आहे, त्यामुळे आता ज्यांची केवायसी पहिल्यांदा करायची आहे त्यांच्या नावावर क्लिक करायचं, म्हणजे ते तिथे सिलेक्ट करायचं आणि खाली जे बटन आहे स्कॅन फिंगरप्रिंट त्या बटनवर क्लिक करायचं. आता याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आधार ऑथेंटिकेशनवर क्लिक करायचं आहे. आता आधार ऑथेंटिकेशनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे आधार नंबर टाकायचा आणि खाली जे सबमिट बटन आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. आता इथे त्या व्यक्तीचा थंब ठेवून, म्हणजे त्यांचा थंबचं इम्प्रेशन घेतलं जाईल, त्यामुळे थंब ठेवून बायोमेट्रिक पद्धतीने स्कॅन करायचं आहे. आता इथे थोडा वेळ लागेल आणि थोड्या वेळानंतर तुम्हाला सक्सेसचा एक मेसेज येईल. तो मेसेज आल्यानंतर तुमच्या त्या व्यक्तीची केवायसी झालेली असेल. असेच या पद्धतीने तुम्हाला प्रत्येक सदस्याची केवायसी करायची आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.